पुण्यातल्या गणेशोत्सवात सध्या पुनीत बालन हे एकच नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. मंडळांना चांगल्या जाहिराती दिल्याने गणेश मंडळे त्यांच्यावर खुश आहेत. मात्र असे असताना पुण्यातील विसर्जन मिरवणुकीत बालन अध्यक्ष असलेला bhau rangari ganpati आणि एका मंडळाचा गणपती alka chowk समोरासमोर आला आणि त्या दुसऱ्या मंडळाने without punit balanचा फलक झळकवल्याचं पाहायला मिळालंय. असंच आणखीन एका दुसऱ्या मंडळाने तर थेट एलईडीवरच without punit balan आहे भावा असा डायलॉग झळकवला होता. त्यामुळे पुण्यात कशी का होईना पुन्हा एकदा पुनीत बालन यांचीच चर्चा झाली. याबाबत तुम्हाला काय वाटतं, व्यक्त व्हा कॉमेंटमध्ये.